दत्त जयंतीच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण उपवासाचीच रेसिपी बनवणार आहोत. तर आज आपण साबुदाण्याची मोकळी सुटसुटीत खिचडीची रेसिपी बघणार आहोत. तर हा मी साबुदाणा रात्री भिजायला घातला होता. कधीही उपवास असेल तर रात्री साबुदाणा भिजायला घालायचा, एकदम छान. आणि साबुदाणा भिजायला घालताना पसरट भांड्यात घालायचं भिजायला, कारण त्याला फुगायलाही जागा भेटते. बघा, एकदम साबुदाणा असं एकदम सुटसुटीत झाला, एकही एकामेकाला चिटकलेला नाही. ही साबुदाणा झाला आपला. तर आणि ह्या हिरव्या मिरच्या घेतल्यात मी ह्या, तर ह्या तुमच्या आवडीनुसार घ्यायच्या. हे स्वच्छ धुवून देठं काढून घेतले आणि अर्धा वाटी शेंगाचं कूट घेतलं आहे, हे मीठ घेतलं आहे आणि हे मी तूप घेतलं आहे खिचडीसाठी. व्हिडिओ पूर्ण बघा, मी अजून एक रेसिपी ह्याच्यामध्ये करणार आहे, व्हिडिओ स्किप करू नका. सुरुवातीला मी काय करते, एक मिक्सरचं भांडं घेते. मी ह्याच्यामध्ये शेंगाचं कूट करून घेतलं अगोदर. तर ह्याच्यामध्ये एक हिरवी मिरची घालून ह्याच्यामध्ये किंचितसं मीठ घालायचं आणि ही मिरची आपण मिक्सरला बारीक करून घ्यायची. तर हे बघा, ह्याच्यामध्ये मी तूप घातलं आहे, 2 चमचे तूप घातलं आहे, गरम करायला ठेवले मी. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बटाटाही घालू शकता, मला आवडत नाही म्हणून मी हे घालत नाही. आणि आज गुरुवार आणि दत्त जयंती दोन्ही एकदमच आलेले आहेत, म्हणजे गुरुवारचीही पूजा होते आणि दत्त जयंतीचीही उपवास घडतो. तर हे आपलं तूप गरम झालं आहे आता. तर ह्याच्यामध्ये हा मिरचीचा ठेचा घालून घेते मी. कच्चा आहे त्यामुळे थोडासा जरा परतवायचं तो, थोडासा परतवून घ्यायचं 2 मिनिटं. याच्यामध्ये मी आता थोडंसं मीठ टाकते, जेणेकरून हे आपल्या खिचडीला सगळीकडे लागू. आता ह्याच्यामध्ये मी हा भिजलेला 1 वाटी साबुदाणा टाकते. मी निम्माच घेतला आहे साबुदाणा, मी एकटीचाच उपवास आहे त्याच्यामुळे सगळा घेत नाही आहे. हे मिक्स करून घ्यायचं आपण. आता ह्याच्यामध्ये मी अजून थोडंसं मीठ टाकते. आपण मागाशी मीठ टाकलं आहे, थोडंसंच घालायचं आहे. आणि हे जे अर्धी वाटी शेंगाचं कूट घेतलं हे ह्याच्यामध्ये घालायचं. कुठेही तुमच्या कमी जास्त तुम्ही तुमच्या इच्छेनुसार करू शकता. आता हे सगळं मिक्स करून घेते मी आणि ह्याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेते मी. अर्धा चमचा साखर घालते आणि हे सगळं मिक्स करून घेते. तर ही बघा आपली मोकळी फडफडीत खिचडी झालेली आहे.
अजून हे 10 मिनिट तरी लागेल याला. मी हे झाकून ठेवते 1-2 मिनिट. आता खिचडी वाफलती, आपण तोपर्यंत उपवासाची कोशिंबीर करणार आहोत. तर मी अशा प्रकारे ककडी घेतली, स्वच्छ धुवून घ्यायची आणि कडू आहे का बघायची ककडी आणि खिसणीवर खिसून घ्यायची. तर ही बघा आपली मोकळी उपवासाची खिचडी तयार झालेली आहे. मी आता गॅस बंद करते आणि हे 2 मिनिट मी हे झाकून ठेवते. आपली कोशिंबीर ही तोपर्यंत इकडं तयार होती. तर कोशिंबीर मी ही काकडीचा खीस घेतला आहे, शेंगाचं कूट घेतलं आहे, हे मीठ घेतलं आहे, साखर घेतली आणि हे मी रात्री दही लावलं होतं. दही आंबट घ्यायचं नाही. याच्यामध्ये मी आता 2 चमचे दही घालून घेणार आहे. आता हे घट्ट दही ह्याच्यामध्ये घालायचे. त्याला फोडणी वगैरे पण काही तुम्हाला आवडत असेल तर घाला, मला नाही आवडत, मी घालत नाही, कारण फक्त मिरचीच घालावं लागेल ना फोडणीमध्ये, जिरे तर उपवासाला चालत नाही. हे मी 3 चमचे दही घातले घट्ट, 1 चमचा शेंगाचं कूट घालते, किंचित चवीनुसार मीठ घालते, मीठ कमीच घालायचं, जास्त घालायचं नाही, आणि 1 चमचा साखर घालून घेते ह्याच्यामध्ये. ही उपवासाची कोशिंबीर आपली तयार झाली. तर ही बघा आपली उपवासाची खिचडी तयार झालेली आहे. एकदम अशी फडफडीत, एकदम मोकळा मोकळा आपला साबुदाणा झालेला आहे. ही काकडीची उपवासाची कोशिंबीर झालेली आहे आणि हे उपवासाचे शेंगदाणा लाडू हे घरीच बनवलेत मी. तर हे लाडू उपवासासाठी पौष्टिक आहेत. तर आजची ही आपली रेसिपी, 2 रेसिपी होत्या ह्याच्यामध्ये, म्हणून तुम्हाला म्हटलेलं व्हिडिओ स्किप न करता बघा. कोशिंबीर ही पोटाला थंडावा देते आणि उपवास असला ना तर कोणाकोणाला पित्ताचा त्रास वगैरे होतो. अवश्य ही कोशिंबीर एकदा तुम्ही बनवून खिचडीसोबत खा, मस्त लागणार. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा दत्त जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.